आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. RPI Athawale गट उतरले नगर परिषद निवडणुकीच्या मैदानात. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी पहिल्यांदाच आरपीआयने आपल्या पक्षामार्फत दोन उमेदवारांचे नामकरण अर्ज दाखल केले असून आरपीआयचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मधून सौ सुवर्णा प्रकाश गायकवाड आणि ऐश्वर्या सुरेश कांबळे यांनी आपला अर्ज दाखल केला असून ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढण्याचा निर्धार आरपीआयचे तालुकाध्यक्ष यांनी केला. तसेच त्यांना महाविकास आघाडीकडून ताकद मिळणार का, कारण पक्षाच्या वतीने त्यांनी भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदेगट यांच्याकडे उमेदवारीसाठी मागणी करण्यात आली असल्याचे सांगितले. त्यांच्या या मागणीला यश येणार की ते स्वबळावर या निवडणुकीला सामोरे जाणार हे लवकरच निश्चित होणार असल्याचे आरपीआयचे तालुकाध्यक्ष नवनीत लोंढे यांनी सांगितले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
मी Navneet Bhanudas Londhe, Republican Party of India Khanapur तालुका अध्यक्ष या नात्याने आज डॉक्टर रामदासजी आठवले साहेब व आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात यांच्या आदेशाने आज दोन महिलांचा अर्ज आम्ही भरून आलो आहोत. 11 नंबर वार्डमध्ये महिला SC असल्यामुळं आम्ही तिथे मागणी केली होती आणि त्या पद्धतीने आम्ही आज अर्ज भरला आहे. आम्ही आणि शिवसेना शिंदेगट यांच्याबरोबर आमची युती असल्यामुळं आम्ही दोघांनाही आमच्या उमेदवाराबाबत मागणी केली होती आणि त्यांना आम्ही 11 नंबरचं SC असल्यामुळं ते आम्हाला RPIला तुम्ही द्यावं असेही आमची त्यांना विनंती आहे. तरी विवेकानंद नगर, आंबेडकर नगर, शितोळी गल्ली आणि जो बी काही भाग आहे ह्या सर्व भागामध्ये जनतेची सेवा करणे एवढंच आमचा उद्देश आहे. ह्या भागामध्ये खूप काय लोकांना परेशानी आहे, ती परेशानी दूर करण्यासाठी फक्त आणि फक्त राजकारण नव्हे तर समाजकारण म्हणून आम्ही या विभागामध्ये सर्व जनतेला भेटणार आहोत आणि सर्वांची आम्ही आम्हाला भरघोस मतं द्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. आमचे पहिले उमेदवार आंबेडकर नगर यातून ऐश्वर्या सुरेश कांबळे आणि दुसरे उमेदवार सुवर्णा प्रकाश गायकवाड यांना आम्ही प्रभाग 11 मधून SC महिला असल्यामुळं आम्ही या दोन महिलांचे अर्ज आज भरून आलो आहोत. आम्हाला शिवसेना सुहास भैया आणि यांच्याकडनं जर आम्हाला उमेदवारी मिळाली तर खूप आनंद होईल आम्हाला. एवढंच या तुमच्या माध्यमातून मी त्यांना आज सांगत आहे.
गायकवाड, 11 नंबर वार्ड मधून उभा आहे. जनतेसाठी लोकांनी मला सहकार्य करावे.
मी ऐश्वर्या सुरेश कांबळे. मी आज उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे तर 11 नंबर वॉर्डमध्ये. तर मी राजकारण न करता समाजकार्य करण्यासाठी हा फॉर्म भरलेला आहे. तर त्यासाठी मला लोकांनी सहकार्य करावं व त्यांच्या समस्या सगळ्या मी दूर करण्याचा प्रयत्न करेन 100%. तर त्यासाठी त्यांचा मला सपोर्ट भेटावा एवढीच माझी इच्छा आहे. Thank you.
केलेल्या कामाची पोच पावती. सर्वसामान्याचे काय काम असेल, आम्ही काय, आम्हाला काय दोन नंबर धंदा नाही, आमचे काय कारखाना नाही, आमचे काय बँका नाही. त्या सर्वसामान्यांचा प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार. लोकांचं जर काय काम आहे, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, जाती दाखला आणि लेट नाही झालं तर घरातलं भांडण, पोलीस स्टेशनचं तक्रारी, तहसीलदारी तक्रारी, तलाट्याचे, सर्कलचं, ह्या कामाच्या मोबदल्यामध्ये आम्ही गेले 5 वर्ष झाले हे रस्त्यावर उतरून काम करतोय आणि अत्याचारावर लढतोय. हीच आमची शिदोरी आहे की आम्हाला ही शिदोरी घेऊन आम्ही लोकांपर्यंत जाणार आहे. आम्ही आतापर्यंत केलेल्या कामात आम्हाला या वेळेला मतदान करून आम्हाला एकदा निवडून द्या. आमची बघा आम्ही काय करतो ते. आमच्याकडे नाही धन नाही ना धन दांडगे नाही ना कोण नाही, आमच्याकडे पैसा नाही, परंतु आम्ही जिद्द आहे. आम्ही तुम्ही जे काम सांगाल ते काम करण्याची आमची जिद्द आणि चिकट आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.